सद्यस्थितीत पावसाळा सुरू असून 10 जुलै रोजी 4 वाजताच्या दरम्यान अतिवृष्टीमुळे पेढी शिवारातील मोहिते कुक्कुटपालन केंद्रात शेताला लागून असलेल्या नाल्याचे पाणी आत शिरल्याने जवळपास 900 कोंबड्यांचे पिल्लं मृत पावल्याची घटना घडली. Murtijapur तालुक्यातील ग्राम मधापुरी येथील 30 वर्षीय सुशिक्षित बेरोजगार रवी मोहिते या युवकाने कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी आर्थिक तडजोड करून कुक्कुटपालनाचा व्यवसाय सुरू केला. याकरिता कुरुम रेल्वे स्टेशन लगत असलेल्या शेतात 5000 पक्षी पालनासाठी टीन शेड उभे केले. आंध्र प्रदेशातील हैदराबाद येथील व्यंकटेश्वरा या कंपनीकडून पक्ष्यांचे संगोपन व पालन करून कमिशन तत्वावर व्यवसाय सुरू केला. याच्या मोबदल्यात मिळणाऱ्या उत्पन्नातून कुटुंबाची थोडीफार गुजराण होत असे. शनिवारी 10 जुलैच्या रात्री 4 वाजताच्या दरम्यान अकस्मात आलेल्या अतिवृष्टीच्या पावसाने शेताच्या बाजूने वाहणाऱ्या नाल्याचे पाणी कुक्कुटपालन केंद्रात आत शिरल्याने कोंबड्यांचे 4300 पिल्लातील जवळपास 900 पिल्लं पाण्यात डुबून मरण पावली. सोबतच पशुखाद्यांच्या बॅग खराब झाल्यामुळे रवी मोहिते यांचे 70,000 रुपयांचे नुकसान झाले. कुरुम पशुवैद्यकीय दवाखान्याचे अधिकारी डॉक्टर तुषार जयस्वाल, डॉक्टर अतुल रेवसकर यांनी घटनास्थळी मृत पावलेल्या पक्ष्यांचा पंचनामा केला. सुशिक्षित बेरोजगार यांनी उभारणी केलेला व्यवसाय नैसर्गिक आलेल्या आपत्तीमुळे नुकसानीस सामोरे जावे लागत असून शासनाने त्वरित आर्थिक नुकसान भरपाई मिळवून देण्याची मागणी करण्यात आली आहे.
इथे मी 2018मध्ये माझा पोल्ट्री फार्म चालू केलं होतं. सुशिक्षित बेरोजगार आहो मी. माझं ग्रॅज्युएशन वगैरे झालेलं, तर पोटासाठी मी हा धंदा चालू केला होता. तर याच्यामध्ये आता 5 दिवसात माझे पक्षी होते, त्याच्यामुळे पूर आला, पुरामुळे ते सर्व वाहून गेले. तर त्याच्यामुळे 900 पक्षी माझे मरण पावले सर्व आणि 10 बॅगा वारल्या. तर जवळपास 70 ते 80 हजारात माझं नुकसान झालं. बोलू तर मला एवढीच फक्त शासनाकडून हे आहे की शासनानं माझी जे नुकसान भरपाई ते करून द्यावी, नाही तर मी रस्त्यावर येऊन जाणार.
10 जुलै रात्री झालेल्या पावसाच्यामुळे रवींद्र मोहिते यांच्या पोल्ट्री फार्ममध्ये 4300 पक्ष्यांपैकी 900 पक्षी हे मृत आढळले असून त्यांनी संपर्क केल्यानुसार पशुसंवर्धन विभाग Murtijapur यांच्या वतीने मी डॉक्टर जयस्वाल आज इथे पाहणीकरता हजर झालेलो आहे व पुढील कारवाईसाठी सगळी पाहणी करून पुढील कारवाई करण्यात येईल.
बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.